नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत पंचवीस मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर, आताही सर्वात आनंदाची बातमी ती म्हणजे मान्सून दोन हजार पंचवीसचं भारतामध्येच दाखल झाले, म्हणजे मान्सून हा केरळमध्ये आज दाखल झालेला आहे. याचबरोबर मान्सून हे केरळचं संपूर्ण राज्य असेल, याचबरोबर तामिळनाडूचा बहुतांश भाग, याचबरोबर कर्नाटकाचा दक्षिण भाग असेल आणि पश्चिमी भाग जो असेल या भागामध्येही मान्सूनने आज मोठी झेप घेतलेली पाहायला मिळत आहे. मान्सून दरवर्षी जर पाहिलं तर एक जूनला केरळमध्ये दाखल होत असतो, मात्र यंदा सात दिवस अगोदरच मान्सून दाखल झालेला आहे. याचबरोबर तो मान्सून अजून पुढेही प्रोग्रेस सध्या आपल्याला का पाहायला मिळत आहे. याचबरोबर उत्तरी सीमा जर पाहिली मान्सूनची तर नागालँड या भागामध्येही मान्सूनने प्रवेश केलेला आहे. म्हणजे येणाऱ्या एक ते दोन दिवसात मान्सून अजून पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्याचा जर विचार केला तर राज्यात ही मान्सून वेळ अगोदरच म्हणजे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात राज्याच्या तळ कोकणामध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बा अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबा क्षेत्र रूपांतर झालं होतं, ते कमी दाबा क्षेत्र ते डिप्रेशनमध्ये तयार झालं आणि आज दुपारी हे डिप्रेशन रत्नागिरी या ठिकाणी ते धडकले आहे व धडकल्यानंतर त्याची जी तीव्रता असेल ती तीव्रता आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या एक ते दोन दिवसात या भागामधीलही पावसाचं जे प्रमाण असेल, वाऱ्याचा जो वेग असेल तोही अत्यंत कमी होण्याचीही दाट शक्यता आहे. येणाऱ्या एक ते दोन दिवस राज्याचा प पश्चिम भाग जो असेल, याचबरोबर कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये पाऊस असाच कायम राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये पाऊस हा एक ते दोन दिवसानंतर कमी येण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर मान्सूनबाबतचा विचार जर केला तर मान्सून पहिल्या जूनच्या पहिल्या पंधरा दिवसापर्यंत मान्सून हा हलक्या स्वरूपाचा राहण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर शेताची कामे करणार असाल तर येणाऱ्या दोन दिवसानंतर तुम्हाला शेतामध्ये काम करण्यासाठी वेळ मिळणार आहे. त्यामुळे पेरणीची घाई करू नये. चांगला पाऊस पडल्यानंतरच तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये पेरणी करणे उपयुक्त ठरण्याचीही दाट शक्यता आहे. या याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री कोकणाचा दक्षिण भाग जो असेल म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर रायगडचा अतिदक्षिणगड भाग असेल, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, सांगलीचा पश्चिम भाग असेल, सातारा, पुण्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर सोलापूरचा उत्तर भाग, अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर बीड आणि धाराशिव या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या सरी आपल्याला आज रात्री पाहायला मिळत. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा उत्तरेकडील भाग असेल तसेच नाशिकचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये फक्त हलक्या सरी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांमध्ये म्हणजे आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भाचा यवतमाळ, चंद्रपूर या भागामध्येही गडचिरोली काय भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच वाशिम असेल, वाशिमचा रिसोड वगैरे या तालुक्यामध्येही आपल्याला एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा आपण जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये मा राज्याचा जो दक्षिण भाग आणि कोकण भाग असेल या भागामध्ये पावसाची सर्वाधिक शक्यता. उत्तरेचा जर विचार केला तर उत्तरेचा जो संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार राहण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम कोकणाचा जर पाहिलं तर कोकणातील रायगडचा दक्षिण भाग असेल रोहा, माणगाव, अलिबाग या भागात हलक्या मध्यम सरी, याचबरोबर रत्नागिरीचा संपूर्ण समुद्र किनारपट्टी असेल गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, दापोली, मंडणगड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस, लांजा, देवरुख, याचबरोबर चिपळूण, खेड हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एक ते दोन ठिकाणी अतिजोरदारही पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गमध्ये कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, देवगड, कणकवली, वैभववाडी संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर उत्तरेचा विचार केला, पालघर, ठाणे, मुंबई, खा रायगडचा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल खालापूर, पेण या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला फक्त तुरळक स्वरूपाचा रायगड जिल्ह्याचा उत्तरेच्या भागामध्ये होऊ शकतो. मुंबई असेल, ठाणे असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. कोल्हापूरचा विचार केला, भुदरगड, आजरा, चंदगड, राधानगरी, गगनबावडा, पन्हाळा याचबरोबर कोल्हापूर, हातकणंगले या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, सांगली जिल्हा शिराळा, वाळवा, पलूस असेल, खानापूर असेल, जतचा उत्तर भाग असेल आणि आटपाडी या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच मिरज, कवठेमहांकाळ जतचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच सोलापूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, बार्शी सॉरी बार्शी, करमाळा, याचबरोबर माळशिरस असेल, पंढरपूर, मंगळवेढा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळे मिळण्याची शक्यता. सातारा पाहिलं, सातारा, दहिवडी, वडूज, फलटण तसेच कराड, पाटण, वाई, महाबळेश्वर, शिरोळ या भागामध्येही हलक्या मध्यम सरी व काही भागामध्ये जोरदार स्वरू स्वरूपाचा पाऊस हा घाटमाथ्यामध्ये पाहायला मिळू शकतो. काही भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच पुण्याचा जर पाहिला, पुण्याचा लोणावळा, खंडाळा आणि पौंड व भोरचा काही भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळेल. व अन्यत्र पुणे शहराचा पूर्ण विचार जर केला तर इंदापूर, दौंड, शिरूर, जुन्नर या भागामध्ये पाहिलं तर हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, कर्जत, श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, नेवासा हा जो पूर्वेकडील भाग असेल व दक्षिणचा भाग जो असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. उत्तरेचा विचार जर केला, उत्तरेकडील संगमनेर, कोपरगाव, अकोले, पारनेर या भागामध्ये पाहिलं तर त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच आपण मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा धाराशिवमधील तुळजापूर, उमरगा जोरदार स्वरूपाचा, उस्मानाबाद, कळंब, भूम, परांडा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. तसेच बीडचं पाहिलं, आष्टी, पाटोदा, बीड या एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी, अंबेजोगाई, केज या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर नांदेडचा संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मात्र लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी हो होऊ शकतील. त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा बहुतांश भाग जो असेल तो ड्राय वेदर राहणार आहे.
याचबरोबर खांदेचा विचार केला, खांदेचा नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भागात असेल, इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. झाला तर पाऊस फक्त एक ते दोनच तालुक्यामध्ये होऊ शकतो. याचबरोबर जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल हा या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा नवापूर असेल, याचबरोबर इंदापूरचा इगत अकलबुवा या भागामध्ये तळोजा काहीच भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर विदर्भाचा विचार केला तर विदर्भाचा सर्वाधिक पाऊस हा य यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. यवतमाळचं पा पाहिलं पाटोदी, दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, पणी, उमरखेड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, वाशिमचा वाशिम, रिसोड, मालेगाव, मांगपिरोळ, कारंजा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धाचा द उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचा उत्तरेतील भाग या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. आज दिवसभर त्या ठिकाणी दु सकाळी पाऊस त्या ठिकाणी झाला, मात्र येणाऱ्या चोवीस तासात पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तर स्थानिक निर्माण होतील, त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. दक्षिण भाग असेल त्या भागामध्ये मात्र आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यातील बहुतांश राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये अलर्ट जारी केला आहे. मात्र धुळे असेल आणि नंदुरबारचा हे उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश तसेच कोकणाचा उत्तर संपूर्ण जिल्हा असेल, मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भ या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा घाटमाथी भाग, साताराचा घाटमाथी भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागामध्ये हलक्या काय भागामध्ये अतिमुसळधार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. सांगली, याचबरोबर साताराचा सातारा शहर, सोलापूर तसेच पुणे, पुण्याचा घाटमाथी भाग आणि रायगड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अहिल्यानगर, याचबरोबर धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, परभणी असेल व संपूर्ण विदर्भ या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा एक काही भागामध्ये ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्यतो करून तुमच्या शेतकरी बांधव असेल त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.